जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. उत्तमाची गती तो एक पा पावेल उत्तम भोगील जीवखानी. हे व्यवहाराचं तत्वज्ञान आहे. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. हे व्यवहाराचं तत्वज्ञान आहे. इतर धर्माचे रस्ते त्यांच्यापुरते आहेत, पण या धर्माचा रस्ताच खरा राजमार्ग आहे. मंदिराकडे जाणारा रस्ता, मंदिराचा चर्च, गुरुद्वार, मस्जिद यांचे रस्ते त्यांचे त्यांचे समित असतात. ते सर्वांचे कधीच नसतात. पण शाळा, बाजार, दुकान, दवाखान्यासाठी जाणारे रस्ते हे सगळेच सगळ्यांचेच असतात. तशाच प्रकारे व्यवहार सर्वांना सामावून घेतो. प्रत्येक धर्माचा ध्वज वेगळा, देव वेगळा, आचार वेगळा, विचार वेगळा, पूजा पद्धती वेगळी असते, पण व्यवहार धर्म हा सर्व धर्मांना एकत्रित करतो. व्यवहार हा धर्म सगळ्यांनाच आवडतो, सगळ्यांनाच हा प्रिय आहे. कुठला धर्म आवडो की ना आवडो, पण व्यवहार धर्म हा आस्तिक, नास्तिक व ईश्वरालाही आवडतो. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी व्या या व्यवहाराचा सम सन्मान केला, या व्यवहार धर्माचा सन्मान केला. अशी लीळा आहे, अशा अनेक लीळा आहेत. नागदेव देवाला प्रश्न नागदेव तो परब्रह्म परमेश्वराला प्रश्न विचारतात, ईश्वराच्या धर्माला अधिकारी कोण आहे? तेव्हा सूत्ररूपाने स्वामी म्हणतात, व्यवहाराची बुद्धी धर्मी उपयोगाचा आहे. जो व्यवहारात दक्ष आहे तोच सद्धर्माचा पूर्ण अधिकारी आहे, कारण तो कुशल, बुद्धिमंत व विवेकी, न्यायप्रिय असतो. व्यवहार धर्म हा जात, पंथ व सर्व धर्मांना जोडणारा एक सेतू आहे. तोच प्रकृतीवर संस्कार करून तिला संस्कृतीचं स्वरूप प्राप्त करून देतो. प्रत्येक धर्माला वर्तुळे असतात, ते परिघराबाहेर जात नसतात, ते त्यांच्या मर्यादेच्या बाहेर जात नसतात. या संकीर्ण धर्माने माणसं तुटत असतात, पण व्यवहार हा धर्म सर्व धर्मांना कवेत घेत असतो. अनेकदा व्यवहाराचे नाते हे धर्मापेक्षा मजबूत असते. धर्माचे फळ उधार व व्यवहाराचे नगदी असते. दैवी गुणच धर्माचा मूळ आधार आहे. आपण संस्कार संसार करताना व्यवहारातच प्राप्त केलं तर धर्माला पूरक ठरतात. एकदा एक साहेब नोकरीसाठी एक हुशार मुलाची निवड करत असतात. त्याची मुलाखत चालू असते, त्याला प्रश्न विचारलेले विचारलेले असतात, प्रश्नमंजुषा संपलेली असते. साहेब त्या मुलाला म्हणतात, तू आता इथून जा, आम्ही तुला थोड्या वेळानंतर तू घरी पोहोचल्यावर तुला कळवू तुझी नोकरी पक्की आहे की नाही. तेव्हा तो मुलगा खाली मान घालून दाराकडे निघतो. तो खाली पडलेली टाचणी उचलतो व साहेबांच्या टेबलवर ठेवतो. साहेब त्याला परत बोलवतात व म्हणतात की तुझी नोकरी पक्की झाली.
टाचणी त्याचा व्यवहार, त्या टाचणी उचलण्यामध्ये त्या साहेबाला त्या मुलाचा व्यवहार दिसला. तो नोकरीला किती परिपूर्ण आहे, किती तो किती परिपूर्ण झाला, तसा धर्माला पूरक परिपूर्ण माणूस व्यवहाराने होतो. आपल्या व्यवहारातून भक्ती दिसते, आपल्या व्यवहारातून परमप्रीती होते. हे मानवी जीवन जगत असताना या आध्यात्मिक क्षेत्रात व्यवहारालाही खूप महत्त्व आहे. म्हणून तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सूत्रातून बोलले, स्वामी म्हणतात व्यवहाराची बुद्धी धर्मी उपयोगाचा आहे. अहो, प्रत्येक धर्माचे ग्रंथ वेगळे आहेत, संत वेगळे आहेत, देव वेगळे, पण मेडिकलच्या गोळ्या सगळ्यांच्या सारख्याच असतात. मंदिराचे आकार वेगळे, पण सावली सर्वांची सारखीच असते. याच व्यवहार धर्माला मानवता धर्म म्हणतात. त्यात भेदभाव उच्च नीच नाही, तो धर्म दये दयेतून व्यवहारात येत असतो. त्याच धर्माची साने गुरुजींनी छान अशी प्रार्थना लिहिलेली आहे. ते म्हणतात, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, कुणाना कुणाना व्यर्थ शिनवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्त बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. कुणा कुणाला कधी तुच्छ समजू नये, कधीही कुणाला हिनवू नये. परस्परामध्ये प्रेम असणं गरजेचं आहे. हाच तो सर्व दुःखांचा परिहार करणारा व्यवहार धर्म आहे. यात सगळेच परस्पराला पूरक आहेत. पायाची मदत कळसाला होते. आणि याच व्यवहाराचं सूत्र स्वामी भट्टोबासाला समजून सांगतात. एका लीळेतून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भट्टोबासाला व्यवहाराचं महत्त्व समजून सांगताना दिसतात. आणि याच व्यवहार हाच व्यवहार धर्म सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी लीळाचरित्र ग्रंथात एक प्रसंग एका प्रसंगातून भट्टोबासाला स्वामी सांगतात. एकदा स्वामींचा मुक्काम जोगेश्वरी येथे असताना एके दिवशी स्वामींनी भट्टोबासांना पैठण येथे वस्त्र कापड घेण्यासाठी पाठवले होते. आणि अशा या समाजामध्ये वावरत असताना व्यवहार धर्म आणि समाज धर्म हा पालन करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. हो, ते करताना आपली तत्वही नक्कीच जपली पाहिजेत, जसं की असून नसल्यासारखी. याच व्यवहार धर्मास अनुसरू अनुसरण आणि याच व्यवहार धर्माचा विचार करताना प्रभूंनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी लीळाचरित्र ग्रंथात एक प्र लीळाचरित्र ग्रंथातील एक प्रसंग आठवतो, ज्या प्रसंगातून त्या लीळेतून स्वामी भट्टोबासाला हा व्यवहार धर्म पाळणं किती महत्त्वाचा आहे हे समजून सांगतात.
एकदा स्वामींचा मुक्काम जोगेश्वरी असताना एके दिवशी स्वामींनी भट्टोबासांना पैठण येथे वस्त्र घेण्यासाठी पाठवले होते. जाताना स्वामींनी त्याला आपला आपले कपडे, आपले जे वस्त्र होते स्वामींचे ते सगळे काढून दिले. वस्त्र दिले, टोपरे दिले, अंगराखा दिला आणि ते भट्टोबासाला देत स्वामी म्हणाले, हे घ्या भट्टो, तुम्ही हे घाला. तेव्हा देवाचे वस्त्र हातात घेताना भट्टोबासाला खूप वाईट वाटत होते, त्यांना कसं तरी वाटत होतं. जे स्वामींचे वस वस्त्र आहेत, जे आपल्याला संबंधी वस्तू आहेत, ते आपल्यासाठी नमस्कारणीय आहेत, वंदनीय असताना ते आपण आपल्या अंगात कसे बरे कसे बरे घालावे. तेव्हा भट्टोबास नम्रपणे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला विनंती करू लागले, जी जी मी स्वामी याचा पोशाख कसा घालू, माझ्याकडून हे शक्य होणार नाही. भट्टोबासाची अशी भांबळ उठलेली पाहून, अशी वाईट परिस्थिती लक्षात घेता त्यांना समजवण्यासाठी, त्यांना समजवण्याच्या दृष्टीने स्वामी म्हणाले, वानर्या, अरे व्यवहार हा नेहमीच व्यवहारानेच सिद्धीला जातो, एरवी नाही. या व्यवहारात ज्या कर्मासाठी जायचे त्या कार्याला अनुसरून त्या कार्यासारखेच वागावे लागते. जसा प्रसंग असेल त्या प्रसंगानुसार आपले वर्तन ठेवावे लागते. चार चौघात जायचे म्हणजे चार चौघासारखे वागायचे असते. तुझ्या या मलिन आणि कुच्चळ कपड्यामुळे दुकानदार तुला गरीब समजून दा दरिद्री समजून त्या दुकानाच्या कपड्याच्या दुकानापुढे तुम्हाला उभे सुद्धा करणार नाहीत. तरी तुम्हाला व्यवहार सांभाळण्यासाठी का होईना या व्यवहारातील संकेत पाळायलाच पाहिजे. अर्थात फक्त व्यवहाराशी संबंध येईल तेवढ्यापुरतेच म्हणून व्यवहार हा व्यवहाराच्या पद्धतीने करणे आवश्यक आहे. हो, व्यवहार जपला पाहिजे, मात्र व्यवहार जपताना धर्म धर्म आचरण ही तितक्याच प्रमाणात जपले पाहिजे. काही गोष्टी ह्याच्या कारणाने करणे आवश्यक आहे. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला एक भक्त एका लीळेत एक भक्त घोड्यावर बसण्यासाठी विनंती करतात. तेव्हा स्वामीही त्या घोड्यावर बसतात. तेव्हा स्वामींच्या सोबत देमती नावाची भक्तही होती. तेव्हा त्या देमतीला स्वामी म्हणतात, देमती या तुम्ही पण घोड्यावर बसा. तेव्हा त्या हुशार आणि विवेकी बुद्धी, त्या बुद्धीने, त्या भक्ताने, त्या देमतीने घोड्यावर हात ठेवला आणि स्वामीला म्हणायला लागली, जीजी आता मी बसली.
तिने आपला धर्मही सांभाळला आणि स्वामींची आज्ञाचेही पालन केलं. यातून तिचं विवेकी हुशारी व्यवहार दिसून आला. आणि अशा प्रकारे सर्व अध्यात्मात अध्यात्मात ज्ञानाचे मोल राखून व्यवहार ज्ञानाला मान्यता देतात. लावण्य लिहिणारे तमाशा कलाकार लावण्य लिहिता लिहिता नंतर ते अध्यात्माकडे वळतात आणि भोपाळ्या लिहायला लागतात. काही कीर्तनकार झाले, काही तमाशातील गाणे लिहिणारे लोक कथाकार झाले. तीच प्रतिभा इकडे उपयोगात आणली. कर्मयोग संन्यास योगासाठी उपयोगात आणता येतं. नव्या पिढीचं दक्षता ढळू नये म्हणून व्यवहार समजणे हे महत्त्वाचं आहे. आणि त्याचसाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीसुद्धा भटोबासांना म्हणतात, व्यवहाराची बुद्धी धर्मी उपयोगाचा आहे. हीच बुद्धी जर धर्माच्या उपयोगात पडली तर सर्व धर्माचं आप हीच विवेकी बुद्धी हुशारी ही धर्माच्या उपयोगात गेली दृढ राहतो. म्हणून आपल्या आयुष्यात व्यवहार खूप व्यवहार धर्म खूप महत्त्वाचा आहे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.